आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कुर्ली आप्पाचीवाडी हालसिद्धनाथ पाडवा यात्रेला प्रारंभ, हजारो भाविकांची उपस्थिती, पालखीसह अश्वाचा समावेश. हालसिद्धनाथ महाराज की जय. चांगभलेच्या गजरात लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र कुर्ली आप्पाचीवाडी येथील हालसिद्धनाथ देवाच्या पाडव्याच्या यात्रेला प्रारंभ झाला. यावेळी कोगनोळी, कुर्ली, आप्पाचीवाडी, सुळगाव, मत्तिवडे, हदनाळ, कर्नाटक, महाराष्ट्रातील हजारो भाविकांनी गर्दी केली होती. शनिवारी 6 एप्रिल रोजी सकाळी कुर्ली येथील हालसिद्धनाथ मंदिरातून पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. कुर्ली गावातील प्रमुख मार्गावरून सवाद्य मिरवणुकीने छत्र्या, ढोल, निशान, आबदागिरी, देवाचा अश्व असा लवाजमा काढून आप्पाचीवाडी घुमट मंदिराजवळ आल्यावर मंदिरात विधिवत पूजा करून ढोल वादंग करून मिरवणूक वाडा मंदिरात येऊन आप्पाचीवाडी पालखी, अश्व, छत्री, निशान, आबदागिरी आदी घेऊन खडक मंदिराच्या सभोवताली प्रदक्षिणा घालून सबीना काढण्यात आला. उत्सव मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी पालखीवर मोठ्या प्रमाणात भंडारा व खारी खोबरं उधळण करण्यात आली. वालंग झाल्यावर अनेक भाविकांनी हेडाम खेळण्यात आला. उत्सवानिमित्त विधिवत धार्मिक कार्यक्रम पार पडले. मंदिर परिसरात खेळणी, मेवा मिठाई, नारळ, साखर, कापूर, हॉटेल, आईस्क्रीमची दुकाने थाटण्यात आली होती. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यात्रेच्या दिवशी रात्री ढोल जागर, पहाटे पालखी मिरवणूक असे कार्यक्रम झाले आहेत. दुपारी 4 वाजता श्रींची पालखी सबीना काढून आप्पाचीवाडी कुर्ली गावातील मुख्य रस्त्यावरून पालखी सोहळा होऊन पालखी कुर्ली हालसिद्धनाथ मंदिरात जाऊन रात्री यात्रेची सांगता होणार आहे. ग्रामपंचायतकडून पिण्याच्या पाण्याची व परिसरात स्वच्छता करून घेण्यात आली, अशी माहिती यात्रा कमिटी व देवस्थान कमिटी ग्रामपंचायतीकडून देण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी आप्पाचीवाडीहून अनिल पाटीलसह कृष्णा आर्गे.